आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी किरण ताजणे यांची भेट घेतली आहे. त्र्यंबकेश्वर इथे पावती काढणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करून काळ्या यादीत टाका असं त्यांनी म्हटलंय. आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ही सगळी मागणी केलेली आहे. किरण ताजणे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुंडांना तडीपार करा अशी मागणी सुद्धा आम आदमी पक्षानं केली. Nashik च्या त्र्यंबकेश्वर इथं पावती काढणाऱ्या या सगळ्यांना, गाव गुंडांना खरं तर जाब विचारल्या प्रकरणामध्ये पत्रकारांना मारहाण झाली आणि याच्यामध्ये पुढारी न्यूजचे प्रतिनिधी किरण ताजणे यांना सगळ्यात जास्त मार लागला आणि ते सध्या रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि किरण ताजणे यांची भेट घेण्यासाठी आम आदमी पक्षाचे पदाधिकारी आज आले होते.
अ, कालचा हल्ला खरं तर एकदम अतिशय वाईट हल्ला आहे. अ, म्हणजे पत्रकार बांधवांच्या गाड्यांवर स्टिकर असतात, सगळी माहिती असते आणि अ, जर जे काही ठेकेदारांनी माणसं ठेवलेली आहेत, खरं त्यांची पडताळणी करून मग अ, माणसं ठेवायला पाहिजे. परंतु अतिशय दुर्दैव आहे आणि पत्रकार बांधवांवर जर हल्ले होत असेल तर सामान्य माणूस सुरक्षित राहण्याचा प्रश्नच अ, राहत नाही. मला वाटतं जो काही कोणी ठेकेदार असेल त्याचा ठेका पहिले तर रद्द केला पाहिजे आणि नगर परिषदेच्या ज्या शिव मॅडम आहेत त्यांची सुद्धा ही नैतिक जबाबदारी आहे. त्यांनी अ, त्या ठेकेदाराला पटकन अ, काळ्या यादीत टाकायची तरतूद केली पाहिजे.